ज्यावेळेस पहिल्यांदा बघितलं, भेटलात एकमेकांना, तेव्हा काय एक विचारलेलं किंवा असं काही मनात आलेलं की अच्छा कसा असेल हा किंवा ही कशी असेल, एक आपलं पहिलं एक असतं ना की काय.
<laughs> सगळ्यात पहिले आम्ही असे उभं राहून बघितलं आरशात. एक मिनिट उभी राहा आरशात.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचं लोकेशन तुम्हाला थोडंसं वेगळं दिसेल, कारण त्याला कारण सुद्धा तितकंच खास आहे. आज मी आले तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका पारूच्या सेटवर आणि मी साताऱ्यात आहे आणि तितका सुंदर सेट आहे इकडे. माझ्याबरोबर आहेत paaru आणि आदित्य, म्हणजेच प्रसाद आणि शरयू. हाय,
Hello
हाय.
कसे आहात?
Kalakruti media, thank you so much. आम्ही मस्त आहोत.
खूप भारी वाटतंय मला इथे आल्यानंतर. म्हणजे एकंदर जे काही सुंदर लोकेशन आहे, माझा पहिलाच प्रश्न आहे की इथे कामात साधारण लक्ष कसं लागतं तुमचं? इतकं छान लोकेशन आहे.
लागतं, कारण माहित असतं ना शॉर्ट झालं की लगेच बाहेर पळायचंय. <laughs> त्यामुळे लागतं.
नाही, खरंच खूप डिफिकल्ट आहे, कारण कधी कधी असं सनसेट बघत असताना त्याच्यात इतकं गुंग व्हायला होतं आणि काय समजत नाही की कसा वेळ निघून जातोय. सो ते खूप मिस आउट होतात बऱ्याचशा गोष्टी आणि काय वातावरण इतकं अमेझिंग आहे, त्यामुळे खूप डिफिकल्ट आहे काम करणं इथे.
खरंय.
फार्म हाऊसवर आम्ही काम, म्हणजे आम्ही काम करतो, जॉब करतो आम्ही. फार्म हाऊसवर लोक चिल करतात.
तर मला सांगा, सातारा काय म्हणतंय?
मस्त, सातारा मस्त.
तू तर मला वाटतं आता तुला सातारचीच म्हटलं पाहिजे.
हो. <laughs> मी कंप्लीट सातारकर झाली, त्यामुळे मला खूप मज्जा येते इथे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सगळे ऋतू मी इथे एन्जॉय करते, त्यामुळे येस, I am Satarkar.
इथे एन्जॉय केले.
काय सातारा मजेशीर आहे आणि साताऱ्यातली लोक खूप माइंड ब्लोईंग आहे. खूप मदतशीर आहेत लोक सगळी आणि फारच मजा आहे इथे. इथली हवा सुंदर आहे, इथली लोक, जेवण सुंदर आहे. <laughs> म्हणजे रोज आम्ही एक एक वेगवेगळे पदार्थ ट्राय करतोय,
<laughs>
ताव मारताय
वेगवेगळ्या थाळ्या.
इंद्रायणी भात पण खायला मिळतो.
अरे क्या बात आहे.
आळणी भात इथला खूप छान फेमस आहे आणि खूप ठिकाणी काय काय साताऱ्याचे कंदी पेढे खूप माइंड
येस.
हो.
ब्लोईंग आहे. सो या खाण्यापिण्याची जय्यत आहे.
<laughs>
येस, सो आज इतकं छान लोकेशन आहे, तर मला वाटतं आज आपण असं छान जरा एक्सप्लोअर करत करत गप्पा मारूयात.
चला.
आपल्याला जे छान इथलं सगळं दाखवणार आहेत, तर या let's go. मला सांगा, काम कसं चालू आहे, सगळं शूटिंग कसं चालू आहे आणि काय काय इथे तुम्ही सेटवरती मस्त मजा करता? इथे झाडं वगैरे दिसत आहेत आणि भरपूर फुलं आणि मला वाटतं कैऱ्या पण लागल्या
येस.
सो बेसिकली हा जो बंगलो आहे तो इथले जे विश्वस्त आहेत त्यांचा बंगला आहे आणि त्यांनी आम्हाला छान इथे शूटिंग झालं.
तिथे.
मागे त्यांची मस्त बाग आहे,
हो,
आंब्याची बाग आहे, नारळाची बाग आहे आणि जवळच धरण आहे. तर त्यामुळे इतकं अमेझिंग ॲटमॉस्फिअर आहे ना इथं. आणि सनसेट तुम्ही थोडंसं बघितलं ना, आता थोड्या वेळाने तुम्हाला सनसेट दिसेल,
थोड्या वेळाने दिसेल.
दिसेल.
त्याची एक क्लिप टाका तिकडे.
आम्ही रोज एन्जॉय करतो सनसेट रोज.
<laughs>
आणि माझ्याकडे तर अखंड म्हणजे अनलिमिटेड फोटोज आहेत सनराईजचे, सनसेटचे सगळे. त्यामुळे रोज आम्ही किती लकी आहोत की आम्हाला सनसेट बघायला मिळतो.
क्या बात आहे.
हे बघ ना, इथं कैऱ्या लागलेल्या आहेत ग स्ट्रेट.
हो, लागल्याच आहेत.
सो
शेक पटकन एक.
<laughs>
बरं मला सांगा, आता इथे साताऱ्यामध्ये शूट चालू आहे, त्याच्यामुळे घरच्यांपासून लांब आहात, पण आता इथून अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला असं वाटतंय की ह्या आपण मिस खूप जास्त करतोय आणि त्या आपण घरी असताना वेळ दिला पाहिजे किंवा ह्या ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत?
अर्थात सगळ्यांना भेटणं मिस होतं.
हं.
म्हणजे इथे फार अशी आठवण येत नाही घरच्यांची, पण एका सर्टन पिरियड नंतर आठवण येते थोडीशी की नाही आता सगळ्यांना भेटायचं, सगळ्यांची तोंड बघायची आहेत.
हां.
सो आम्ही इथे बेसिकली आम्ही इथे सगळे फॅमिलीसारखेच राहतो, त्यामुळे बाहेर जाऊन कोणाला काही भेटायची आम्हाला तशी गरज नाही लागत.
हं.
त्यामुळे आम्हाला जे काही आम्ही फॅमिली मेंबरसोबत ज्या गोष्टी करू त्या सगळ्या गोष्टी आम्ही इथे खेळतो. मी आणि माझा भाऊ जो आहे गनी आणि सावित्री आत्या दाखवले, ते आम्ही एक बॅडमिंटन आणून ठेवले.
हां.
सो आम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळतो ते आम्ही जाऊन बॅडमिंटन खेळतो, सगळीकडे फिरून मज्जा मस्ती, आम्ही वेगवेगळे पदार्थ बनवतो.
हं.
सो घरी आम्ही जे वागतो तसंच आम्ही इथे वागतो.
क्या बात है. प्रसाद, अमृताला किती मिस करतोयस?
काय? अरे म्हणजे काय व्यवस्थित.
<laughs>
बेसिकली माझं काय असतं, पॅकअप झाल्यावर मी साधारणतः असा टाइम काय, हा स्टॉप ब्लॉकमध्ये मी गायब होतो सेटवरनं.
घाई असते पटकन जायची.
मी स्टॉप ब्लॉकमध्ये मला पॅकअप झालं की 2 मिनिटंही थांबावंसं वाटत नाही. त्याचं रिझन असं आहे की you work for 12 hours and then you leave का, आणि कारण नाही तर मग ते it will be almost like Bigg Boss, right? <laughs> म्हणजे 24 तास तुम्हाला तिथेच राहायचं आहे त्याच लोकांसोबत. सो माझा तो एक्सपिरियन्स झालेला आहे <laughs> आणि मला परत ते तिथे नाही जायचं.
नाही घ्यायचं.
सो मी पॅकअप नंतर परत जाऊन घरी बायकोला भेटणं, घरच्यांना भेटणं हे खूप जास्त मिस करतोय. आणि ती एकच गोष्ट आहे I think so जी इथे मी फारसं मिस करतोय. थँकफुली माझी बायको कधी कधी येत असते इथे.
हं.
सो आता आम्ही एक असा वेगळा फ्लॅटही घेतलेला आहे. सो मग ती कधी आली की तेवढा आमचा ते दिवस विरंगुळ्याचे दिवस असतात.
क्या बात है. आणि मग थोडी थोडी मग रील्सची प्रॅक्टिस पण होते तेव्हा.
<laughs> यार रील्स चालू असतं, मी खूप प्रयत्न करत असतो करायचा यार, ती खूप प्रो आहे त्याच्यात.
<laughs>
So, या
हो, ते तर आहेच. आता मालिकेविषयी थोडं बोलायचं झालं तर मालिकेमध्ये सध्या जो ट्रॅक चालू आहे, एक कॉम्पिटिशन पण झाली छान आणि आता घरामध्ये सध्या जरा लगीनघाई, साखरपुडा या सगळ्याची तयारी चालू आहे. मला त्या ब्युटी कॉन्टेस्टबद्दल विचारायला आवडेल. तुम्ही कधी आयुष्यामध्ये कधी कॉलेज डेजमध्ये वगैरे असं कधी पार्टिसिपेट केलं होतं का?
ब्युटी कॉन्टेस्टमध्ये
ब्युटी कॉन्टेस्ट नाही, जेव्हा असं काही असतं ना मेन्स डे किंवा असं काही रॅम्प वॉक असतो किंवा एखादा फॅशन शो असतो किंवा ज्याच्यामध्ये मुलं मुली दोघंही पार्टिसिपेट करू शकतात, तर असं कधी केलंय पार्टिसिपेट कॉलेज डेजमध्ये?
यार मी <laughs>
कधीच नाही.
कधीच नाही.
नाही.
पण नाही कधी असं
किंवा तो टाय डे
सो माझा जो काही
पार्टिसिपेट.
वगैरे असतो.
रॅम्प वॉक झाला तो माझा पहिला पहिला होता.
काय सांगते?
<laughs> हो.
हा टाय डे वगैरे हे सगळे डेज वगैरे साजरे केले.
हा, डेज असतो असं होतात ना रे, स्पर्धा असतात कॉलेजमध्ये.
टाय डे, त्याच्यानंतर मिसमॅच डे, त्या मिसमॅच डेवर धोतर आणि टी शर्ट घालून जाणं वगैरे, ते सगळे गॉगलचे दोन्ही शेड्स मधले दोन्ही काचा वेगळ्या वगैरे असे
हा. हो हो हो.
वेगवेगळ्या.
काय सगळे आयटम केलेत. पण रॅम्प वॉक वगैरे खरंच नाही केलंय कॉलेजमध्ये तरी.
नाही, नाही.
ओके. मेन ऑफ the काहीतरी असं असतं ना, ते बेस्ट मेन किंवा बेस्ट काहीतरी बेस्ट स्टुडंट वगैरे असं काय काय असतं कॉलेजमध्ये,
हो हो. नाही,
हां.
सो असं कधी नाही केलं तुम्ही?
नाटकात असल्यामुळे फार या सगळ्या गोष्टींकडे
नाही, नाही.
वेळ नाही देता आला.
म्हणजे तसं तो लक्षच नव्हता, म्हणजे असं तो एरियाच नव्हता ऑफ इंटरेस्ट. शक्यतो नाटक आणि एकांकिका आणि हेच सगळं प्रायोगिक व्यावसायिक हीच धडपड चालू असायची.
पण मग आता इथला हा एक्सपिरियन्स कसा होता पहिलाच? असं वाटलं की अरे हे केलं पाहिजे होतं असं वाटलं?
खूप भारी होता. हो, हो. आणि जे काही इच्छा होती आमची ती मी यामध्ये कंप्लीट करून टाकली. त्यामुळे अर्थात मला रॅम्प वॉक करताना आदित्यसोबत रॅम्प वॉक केला, सिंगल रॅम्प वॉक होता. सो पारूसाठी एक तो वेगळा टास्क होता, कारण पारूला संबंधच काय काय तिला माहीतच नाही या गोष्टी काय असतात. म्हणजे अचानक तिचं नाव अनाऊन्स होतं त्या पार्टी ब्युटी कॉन्टेस्टमध्ये आणि तेव्हा तिला शॉक बसतो की अरे माझं नाव कसं काय आलं. सो ती नाहीच म्हणत असते, पण आदित्य, बा, प्रीतम सगळे तिला फोर्स करतात, सावित्री आता फोर्स करते, <coughs> I am sorry. त्यामुळे ती रेडी होते आणि फायनली तो ब्युटी कॉन्टेस्ट ते जिंकते. सो ती तिच्या तिच्या पद्धतीने करते, पण तेच सगळ्यांना आवडतं.
आणि तो त्यातला जो ओव्हरऑल त्या ब्युटी कॉन्टेस्टमधला ती ज्या प्रकारे बोलते ना, ते इतकं अमेझिंग झालंय ना, ते मुळात लिहून खूप छान आलेलं आहे, त्यामुळे आमच्या लेखकांची कमाल आहे त्यात.
नाही.
आणि तिने ते इतकं छान डिलिव्हर केलेलं आहे, ते तो असा ओव्हरऑल एपिसोड खूप मजेशीर झाला. I know ते थोडंसं असं होऊ शकतं की किती बोलतीये ती, पण ते तिचे जे काही वाक्य बोलले आहेत ते खूप खरे बोलले आहेत.
ती इमोशन्स होते त्यावेळेसचे.
आणि हा एक वेगळ्या प्रकारचा ब्युटी कॉन्टेस्ट होऊ शकतो, असंही होऊ शकतं, असेही लोक भाग घेऊ शकतात, यातनं बरेचसे असा संदेश पोचलेला आहे.
राईट.
खरं. प्रसाद, मला सांग की सध्या एक प्रोमो खूप जास्त व्हायरल होतोय ज्याच्यामध्ये ती साडीचा तो जो प्रोमो आहे, तर मला सांग लग्न जेव्हा ठरलं तुझं तेव्हा ज्यावेळेस साडी वगैरे घ्यायला किंवा एकत्र तुम्ही गेला असाल शॉपिंगला, तेव्हाच असे काही किस्से आहेत का की बाबा तू सांगितलंस तिला की नाही हीच घे, किंवा एक असं असतं ना आखो ही आखो में इशारा सांगून.
हा हो, मी नाही, मी प्रो आहे आता. मी त्या दिवशी आम्ही त्या साडीच्या दुकानात गेलो होतो तेव्हा मला माहिती होतं की ह्या सिल्क आहे, तो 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 सिल्क आहे, थोडेफार बऱ्यापैकी सगळ्या सिल्कचे नावं माहिती होती मला. सो <laughs> मी असं हे होतो, पण मोस्टली माझा वापर होतो तो म्हणजे बार्गेनिंग करताना.
ओ, हे जरा नवीन कळत आहे.
हो, व्यवस्थित मी खूप माइंड ब्लोईंग बार्गेन करतो, तर त्यामुळे अमृता शक्यतोवर माझा वापर त्यासाठीच करते. <laughs> अख्ख्या लग्नाच्या त्या अख्ख्या प्रोसेसमध्ये माझा वापर फक्त त्यासाठी झाला.
पारूच्या निमित्ताने जेव्हा दोघं एकमेकांना भेटलात तुम्ही, त्यावेळेस एक पहिला विचार काय आला होता मनात? कारण तुम्ही आधी एकत्र काम केलं नसणार, तर एकमेकांचं काम कदाचित पाहिलं असेल तुम्ही किंवा नसेलही, पण ज्यावेळेस पहिल्यांदा बघितलं, भेटलात एकमेकांना, तेव्हा काय एक विचार आलेला किंवा असं काही मनात आलेलं की अच्छा कसा असेल हा किंवा ही कशी असेल, एक आपलं पहिलं एक असतं ना
नाही.
<laughs> सगळ्यात पहिले आम्ही असे उभं राहून बघितलं आरशात, एक मिनिट उभी राहा आरशात,
की काय हाईट.
<laughs> पण हाईट डझंट मॅटर.
हा ठीक आहे. सो ती, हा एक्झॅक्टली, ती she is so used to having tall heroes.
<laughs>
आणि ऑब्व्हियसली म्हणजे तसं काही संबंध येत नाही, बट मला माझं असं एक होतं की अरे एक्झॅक्टली किती आहे, म्हणजे तुला कितीचा पाटला लागणार आहे, आणि तिला त्या पाटलाची सवय झाली.
पण मला सवय, उलट मीच सांगते, दादा पाटला द्या ना, मला हाईट वाढवायची आहे.
हा,
त्यामुळे मला यूज टू झालं, मला काहीच नाही वाटत.
सो या बट जोक्स अपार्ट, आम्ही पहिल्यांदा जेव्हा भेटलो होतो तेव्हा असं कुठल्याच प्रकारचं असं हे नव्हतं की अगदी अरे आत्ता ओळखतोय आम्ही वगैरे. खूप चिल्ड आउट होतं तसं आणि खूपच जास्त कॅज्युअल होतं. आणि maybe that chemistry has transformed into our serial आणि त्यामुळे सीन्स खूप अमेझिंग होत असतात.
येस.
आणि साताऱ्यामध्ये आहे त्याच्यामुळे सातारची भाषा म्हणजे एक म्हणजे प्रेम आहे. इथली प्रत्येक गोष्ट फार वेगळी असते. मला सांगा, इथे आल्यानंतर कोणकोणते असे नवीन शब्द किंवा एक असा वेगळा एक लहेजा तर असतोच इथला, पण कोणती वाक्य अशी एक वेगळी की अशी पंचलाईन म्हणून मारू शकता तुम्ही किंवा नवीन शब्द शिकला तिकडे?
हां.
सो या माझा तर शब्द होता ऑलरेडी भावा म्हणून.
वा वा.
मी असंही खूपदा म्हणायचो भावा, पण मला इथे आल्यावर कळलं की इथे खूप लोक वापरतात भावा भावा.
आणि तो लहेजा तो तू आता जे बोललास ते थोडं वेगळं आहे.
हो हा, थोडंसं इथलं आणि कोल्हापूरचं असं थोडंसं वेगळं आहे. मला कोल्हापूरचं थोडं टिपिकल माहिती आहे, पण साताऱ्याचं अजून तितकंसं पकडलं नाही. पण भावा इज
मी शिकवेल ना पण तुला, ती आता एकदम प्रो झाली असेल.
<laughs>
ती पालघरची आहे, जिल्हा पालघर, गाव.
वाडा, तालुका वाडा, गाव अमरापूर, नाव paaru. <laughs>
<laughs> पण इथे साताऱ्यामध्ये तू आधीही शूट झालेलं आहे शूटिंग, त्याच्यामुळे आता इथे परत आल्यानंतर काय काय आठवणी तुला हे झालं, फ्लॅशबॅकमध्ये गेली असेल?
ऑफकोर्स गेले सगळ्या मेमरीज मला आठवत होत्या आणि मी खूप हॅपी झाले की मी पुन्हा एकदा साताऱ्याचं शूट करते. सेम अशी लँग्वेज आहे, सेम टोन आहे, त्यामुळे खूप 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 खुश आहे.
तर इथे असल्यामुळे तुम्ही इथून थोडंसं लांब राहत असाल, पण आता येता जाता किंवा जर कधी इथे बाहेर पडला तुम्ही तर इथल्या लोकांकडून कधी काही अशा वेगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया मिळतात तुम्हाला?
प्रचंड प्रचंड.
हो.
आणि गावात सिरियल खूप मनापासून बघतात असं मला खरंच वाटतं.
हो.
म्हणजे तो एक्सपिरियन्स आहे. शहरात पण डेफिनेटली बघतात सिरियल, पण शहरातली लोक ना तुमच्याकडे अप्रोच होताना थोडा वेळ घेऊन अप्रोच होतात की करावं की नाही, असं अप्रोच करावं की नाही. पण गावातले लोक तसं अजिबात नाही, ते बिंदास्त असतात.
विचार नाही करत, बिंदास.
परवा मी जात होतो माझ्या बाजूच्याच घरात, का थोडंसं लांब होतं, ते एका आजीनी डायरेक्ट बोल, ए इकडे ये बाळा. मी म्हटलं काय झालं? मग त्यांनी मला सगळं सांगितलं, या एपिसोडमध्ये काय झालं, त्या एपिसोडमध्ये काय झालं, कसं झालं ते, मग आम्हाला काय वाटतं, मग आता मला जर आवडली आहे ना तर आता मी शेवटपर्यंत बघणार, आता तुम्हाला काम करावंच लागेल, नाही तर मला आवडले नाही तर मी बघणंच सोडून देते. काल पेट्रोल पंपावर एक अटेंडंट, पेट्रोल अटेंडंट तो डायरेक्ट आला आणि आमच्या गाडीवर असा, दादा एक नंबर, एक नंबर, तुम्ही मस्त. अरे ते इतकं इझिली आणि खूप मनापासून अप्रिशिएट करतात. So that is a beautiful thing of rural areas. आणि ते लोक खूप मनापासून बघतातही आणि त्यांना सगळं पाठ असतं.
हो.
येस. हां, सो माझी थोडीशी गफलत होते, कारण की काय होतं, पारूचा गेटअप वेगळा आहे आणि paaru सोडून शरयू ही कंप्लीट वेगळी, एक्झॅक्ट ऑपोजिट आहे.
वेगळी आहे. हां.
सो लोक मला बघतात, बघत राहतात आणि विचार करत बसतात की अरे ही नक्की तीच आहे का, पारूच आहे का, हिला कुठेतरी बघितलंय.
तीच आहे का?
कधी कधी काही वेळेला असंही होतं की मलाच विचारतात, कोण आहात तुम्ही, तुम्हाला कुठेतरी बघितलंय. <laughs> तर मला सांगावं लागतं की paaru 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 करे.
हां.
हो येस, आम्हाला वाटलंच. मग तेव्हा असं खूप भारी वाटतं की अरे हा, लोक ओळखतात.
तू आत्ता म्हणालीस की तू खूप वेगळी आहेस, पण तरी सुद्धा मला आवडेल विचारायला की पारूमधल्या अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुमच्यामध्ये सुद्धा आहेत, किंवा अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला आत्मसात करायला आवडतील, तुला आदित्यकडून आणि तुला पारूकडून?
paaru जशी शांत आहे, सगळ्यांना हसत खेळत ठेवणारी आहे, तसंच शरयूला सुद्धा आवडतं तिला. म्हणजे मला सतत असं सेल्फ एंटरटेनमेंट मी करते स्वतःचं. मला असं बोर असं वाटलं की कुठेतरी मी बोर होतंय तर मी ते नाही होऊ देत, मी पटकन काहीतरी गोष्टी करत राहते जेणेकरून मला हॅपी वाटेल, मी अशी कुठेतरी अडकली जाईल, गुंतली जाईल. सो या गोष्टी मी सतत करत असते ॲज अन शरयू म्हणून. आणि पारूला <clears throat> स्वयंपाक करायला आवडतो, शरयूलाही आवडतो, पण तेवढा वेळ मिळत नाही. पण मधल्या वेळात मी प्रयत्न करते काही ना काहीतरी करायचा.
पारूमधल्याच ना का आदित्यमधल्या?
नाही, आदित्यमधल्या.
<laughs> आदित्य खूप पॉइज्ड आहे, वर्कोहॉलिक आहे. सो I think so ती जी एक गोष्ट आहे वर्कोहॉलिकपणा, तो मला प्रसाद ॲज प्रसाद मला तो घ्यायला आवडेल आदित्यकडून. आणि येस, तो त्या त्या वर्कहोलिकपणामुळे त्यानं ती एक शिस्त बसते आणि ते एक सेल्फ डिसिप्लिन होतं. सो येस, तो एक गुण मला नक्की घ्यायला आवडेल.
कधी कधी मला असं वाटतं, म्हणजे जोक आहे की नाही मला माहीत नाही, पण आपण जसे असतो रिअलमध्ये त्यालाच बघून कधी कधी लेखक त्याच्याशी रिलेटेड लिहून पाठवतो, <laughs> त्यामुळे ते मला कधी कधी भारी वाटतं.
हां.
<laughs>
क्या बात आहे. मला वाटतं तुमचं हे जे बॉन्डिंग आहे, जे ऑफस्क्रीन आहे, तेच आम्हाला ऑनस्क्रीन बघायला मिळतं आणि त्यामुळे ती जास्त मजा येते. कारण का जेव्हा ते कॅरेक्टर एक आपण म्हणतो ना की तो एक कलाकार म्हणून ते कॅरेक्टर मिळायला पण वेळ लागतो, की ती एक मुमेंट असते की हां आता मला हे सापडलंय.
येस,
ते मला वाटतं तुमचा इतका छान बॉन्ड आहे त्याच्यामुळे ते बघताना ते दिसून येत आहे, त्याच्यामुळे खूप मस्त वाटतंय बघताना. आणि आता पुढे काय होणार आहे, काय नवीन ट्विस्ट येणार आहे ह्याची सगळ्यांना खूप उत्सुकता आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना एक काय सांगायला आवडेल?
एवढंच सांगेन की paaru बघत राहा.
ती ठरवून आले की काहीच नाही सांगायचं.
<laughs> खूप सस्पेन्स आहे. नाही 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 सांगत, ते असे बघणारच नाहीत ना ते.
नाही, आणि
सस्पेन्स आहे, ट्विस्ट आहे, बघत राहा.
मुळात तुम्ही लोक खूप मनापासून बघताय, त्यामुळे आमचा TRP झी मराठीवरती नंबर 1 आहे.
हो,
आणि अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या खरंच तुम्हाला पुढे जाऊन आवडणार आहेत. तुमचं जे मनातली इच्छा होत्या की पारूला असं कसं काय वागवता तुम्ही, का असं तिला वागतात, की तिला मारतात का, किंवा मोलकरणी आहे म्हणून काय असं ट्रीट केलं पाहिजे का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहे.
तिला का मारता?
आदित्य आणि पारूचं काय होणार आहे, प्रीतम आणि दिशाचं लग्न होणार आहे की नाही होणार आहे, तो बिचारा प्रीतम तिथे अडकला आहे, असं जे प्रत्येक आम्हाला कमेंट्स येत असतात, जाताना येताना लोक बोलत असतात, त्या सगळ्याची उत्तरं तुम्हाला पुढे मिळणार आहे.
पुढच्या काही एपिसोड्समध्ये मिळणार आहे. तर प्लीज हे एपिसोड्स अजिबात मिस करू नका आणि 7:30 वाजता म्हणजे 7:30 वाजता ट्यून इन करा झी मराठीवर, कारण की सुरुवात आणि शेवट असं काहीतरी एक वेगळं फ्रीज पॉईंट असतो आणि ओपनिंग पॉईंट असतो. सो प्लीज 7:30 वाजता झी मराठीवरती बघायला विसरू नका आमची आवडती मालिका आणि तुमचीही आवडती मालिका paaru.
Paaru.
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला गप्पा मारून तुमच्याशी. Thank you so much आणि wish you all
Thank you so much.
Thank you.
the very best. Rasika हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.